माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण राज्यभर शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांच्या न्याय हक्कांसाठी लढा उभारलाय आणि तो संपूर्ण लढा महाराष्ट्राच्या प्रशासनाला दखल घ्यावी लागली इथपर्यंत पोहोचलाय. याच उद्देशानं त्यांनी अन्नत्याग उपोषण 8 जूनला केलं होतं. तसेच सटाणा ढोल बारे गुजरात नॅशनल हायवे मेंढपाळ बांधवांनी अक्षरशः 2 तास मेंढ्यांच्या कळपासहित अडून धरला होता. या उपोषणाची दखल घेत राज्य सरकारनं विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये दरम्यान 3 जुलै रोजी मेंढपाळ यांच्या स्वतंत्र धोरण तयार करण्याबाबत बैठक आयोजित केली आहे. दिव्यांग बघितला महिलांना मानधन केले बाबत, दुधातील भेसळ रोखणे व दुधाच्या बेस्ट निश्चित करण्याबाबत या बैठकीसाठी प्रशासकीय वरील विभागाच्या संबंधित अधिकारी वर्ग व मंत्री महोदय, वन विभाग, महसूल मंत्री बावनकुळे विभागासंदर्भात अधिकारी वर्ग उपस्थित राहणार आहे. सर्व राज्यातील शेतकरी, दिव्यांग, विधवा, मेंढपाळ, मच्छीमार शेतकरी यांच्या प्रश्न मार्गी लागण्याच्या संदर्भात सर्व दुर्लक्षित घटकांचे लक्ष या बैठकीकडे लागून राहिले. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.